श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहितीच आहे की श्रीकृष्णाला बासरी खूप आवडते. श्रीकृष्णाच्या हातामध्ये नेहमी आपल्याला बासरी दिसते, परंतु श्रीकृष्णाला बासरी देणारे कोण होते याविषयीची पौराणिक कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. द्वापार युगात ज्यावेळी श्रीकृष्ण पृथ्वीवर अवतरले त्यांना भेटण्यासाठी सर्व देवी देवता हे वेश बदलून पृथ्वीवर येऊ लागले. अशात भगवान शंकर कुठे मागे राहणार होते? आपल्या लाडक्या देवाची भेट घेण्यासाठी ते सुद्धा अधीर झालेले होते. पण भेटायला जात असताना कृष्णासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन जावी असा विचार करून ते जरा थांबले. ते विचार करू लागले की अशी कोणती वस्तू द्यावी जी कृष्णाला पसंत पडेल आणि तो सतत आपल्या जवळ बाळगू शकेल. तेव्हा शंकरांना आठवतं की त्यांच्याकडे ऋषी दधीचींचे हाड आहे. ऋषी दधीची तेच महान ऋषी ज्यांनी धर्मासाठी आपल्या शरीराचा त्याग केला होता आणि आपल्या शरीराचे सर्व हाडं दान दिले होते. त्यांच्या हाडांनी विश्वकर्माने 3 धनुष्य, पिनाक, गांडीव, शारंग आणि इंद्रदेवासाठी वज्राचे निर्माण केले होते. तेव्हा भगवान शंकरांनी त्या हाडाला घासून त्यांची एक सुंदर आणि मोहक अशी बासरी तयार केली. जेव्हा भगवान शंकर श्रीकृष्णाला भेटण्यासाठी गोकुळात गेले तेव्हा त्यांनी ती बासरी श्रीकृष्णाला भेट म्हणून दिली. तेव्हापासून श्रीकृष्ण आपल्याजवळ बासरी ठेवत होते. तर अशी ही ज्ञान देणारी कथा आपल्याला आवडली असेल तर अशाच नवनवीन कथेसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.